तर शेतकरी बंधूंनो, मी Dayanand Kalsatte, best agro life limited. आता मी सध्या थांबलोय कर्नाटका बाउंड्रीवर, महादेववाडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. शेतकऱ्यांचं नाव आहे
रमेश हनुमंतराव पाटील.
आपला मोबाईल नंबर?
9421447599.
आता इथे जे थांबलेलं आहे ह्या शेतामध्ये ही व्हरायटी कुठली आहे ऊसाची?
18 121.
इथं ह्याच्या आंतरपीक केलेलं आहे ह्याचा हरभरा, हा कोणता हरभरा आहे?
हे जाकी 9218.
इथे यांनी 5 जानेवारीला, आज आहे 23 जानेवारी 2025, इथे यांनी टुप्रो घेतलं होतं. टुप्रो कुणाकडून घेतलं होतं तुम्ही?
भोगेश्वर ॲग्रो वलांडी.
वलांडीकडून घेतलं होतं. 5 तारखेला यांनी स्प्रे केला. स्प्रे केल्यानंतर नेमका काय काय फायदा झाला?
नाही, सगळं तण गेलं ना, म्हणजे हरळा गेली, आपलं सिपरेट गेलं,
हराळ गेली, सिपरेट गेली, गाजरपाला गेला, दुधानी गेलं,
पुन्हा सोयाबीन पण वापरलं होतं,
सोयाबीन गेलं, पात्र्याची भाजी गेली, सोयाबीन गेलं, राणी एरंडी होती, सिपरेट पण गेलं.
हां, ते पण गेलं.
म्हणजे जवळजवळ बरेच तण गेले, फक्त काटेकरवर गेलं नाही.
हां, काटेकर.
हे सगळे तण गेले. आणि इथं चुकून तुमच्या गड्याने इथं फवारलं नव्हतं.
फवारलं नव्हतं.
आणि जिथं फवारलं नव्हतं इथं गुडघ्यावर तण झालंय. आणि ही फवारलेली ही पलीकडची लाईन आहे, ही चुकून या 4 काकऱ्या चुकल्या होत्या. म्हणजे इथं तण तसंच आहे. म्हणजे रिझल्ट आपल्याला लाईव्ह बघायला मिळतात. इकडं ट्रीटेड आहे, टुप्रो ट्रीटेड आहे हा क्षेत्र आहे आणि इकडे टुप्रो न फवारलेला भाग आहे. म्हणजे इथं लाईव्ह रिझल्ट आहे. मला सांगा, या हरभऱ्यावर तुमचं टुप्रो फवारताना टुप्रो पडला असेल तर त्याचा काही परिणाम झाला का?
नाही पडलं नाही, नाही, 8 दिवस थोडं पिवळं पडलं होतं.
दुष्परिणाम? हरभरा थोडा 8 दिवस पिवळा पडला आणि पुन्हा पुन्हा कव्हर झालं.
थोडं कलर बदलला होता, नंतर हिरवा झाला.
म्हणजे हरभऱ्याला देखील हे कुठलं अपायकारक हे टुप्रो औषध नाही.
नाही, काहीच.
टुप्रोची आणखीन एक विशेषता मी माझ्या पद्धतीने सांगतो की टुप्रोडीमुळं जमीन ही नापीक होते, क्षारपाड होते, पण टुप्रोनं जमिनीला एकदम सुटेबल, जमिनीला कुठलाच त्रास नाही, मातीच्या कुठल्याही गुणधर्मामध्ये बदल होणार नाही. या पद्धतीने निर्माण केलेलं हे टुप्रो आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं का?
आणि साहेब, हे कसं आहे, टुफोडीमुळे लगेच तण असं हे होतंय, पण हे 8 दिवसानंतर ह्याचा परिणाम आहे, त्याच्यामुळे ह्याचा परिणाम नाही.
आठव्या दिवशी ओके ओके ह्याचा 8व्या दिवशी परिणाम दिसतो, 15 दिवसात तण पूर्ण जळून जातं. ओल पुरेशी असावी लागते. आणि जर समजा हरभऱ्यावर जर पिवळी कळा आली तर एखादं टॉनिक बेस कुठलंही औषध घेतलं, झिंक बेस औषध घेतलं तर हे कव्हर होतं. तुमच्याकडे तर नॅचरलीच कव्हर झालेलं आहे. धन्यवाद.